शिपाई, विभागीय आयुक्त कक्ष. पुढील सन्मानार्थी आहेत श्री नरेंद्र विनायकराव इंगळे, शिपाई आहे सामान्य. गजरात स्वागत करूया पुढील सन्मान्य शिपाई श्री नरेंद्र विनायकराव इंगळे. पुढील सन्मानार्थी आहेत श्री पंकज मारोतराव दरोळे, महसूल सहाय्यक म्हणून विभागीय आयुक्त कार्यालय amravati या ठिकाणी कार्यरत आहेत. विभागीय कार्यरत असलेले वरिष्ठांनी सोपविलेले काम वेळेत आणि तत्परतेने पार पाडले. कुमारी उषा गवई यांचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होतोय.
च्या वतीनं प्रमाणपत्र देऊन मान्यवर त्यांचा या ठिकाणी सत्कार करतील. कारागृह विभागामध्ये केलेल्या उत्कृष्ट सेवेबाबत महासंचालकांचं सन्मान चिन्ह त्यांना प्रदान करण्यात आलंय. महासंचालकांचं सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवर त्यांचा सत्कार करतील.
विषय कामकाज योग्यरित्या हाताळ हाताळतात आणि त्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. कार्यरत असलेले वरिष्ठांनी सोपविलेले काम वेळेत आणि तत्परतेने पार पाडणे. माहिती तंत्रज्ञानाच्या दृष्टीने अद्ययावत ध्यान असून कार्यालयातील प्राप्त होणाऱ्या तक्रारी संकल्पना या दोन्ही महत्त्वपूर्ण पदार पदाचा अतिरिक्त प्रभार सांभाळून योग्य उल्लेखनीय कामगिरी बजावण्याकरिता माहिती तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून गौण खनिज वसुलीची उद्दिष्टे.